गंगापूर वैजापूर तालुक्यातील नांदूर मधमेश्वर कालवा क्षेत्रातील गावांचा वीज पुरवठा दररोज 22 तास बंद करावा असे पत्र नांदूर मधमेश्वर कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंता यांना दिले होते. राष्ट्रवादीचे वाल्मिक सिरसाट यांनी शेतकऱ्यांसह वीज वितरण कंपनीच्या वरखेड उपकेंद्रासमोरच ठिय्या आंदोलन केले. यानंतर तासाभरातच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वीज पुरवठा पूर्ववत सुरळीत करण्याचे आदेश दिल्याने आंदोलन स्थगित करण्यात आले. गंगापूर तालुक्यातील एक्सप्रेस कॉनलच्या वरच्या भागामध्ये काही शेतकरी कॉनलमधून रात्रंदिवस पाण्याची चोरी करतात आणि त्यामुळे टेलपर्यंत कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. मात्र आपला जलथान कारभार झाकण्यासाठी नांदूर मधमेश्वर कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंता यांना पत्रव्यवहार करून 16 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी दरम्यान गंगापूर वैजापूर तालुक्यातील नांदूर मधमेश्वर कालवा लाभधारक क्षेत्रातील सर्व गावांचा वीज पुरवठा दररोज 22 तास बंद करावे असे पत्र दिले होते. राष्ट्रवादीचे वाल्मिक सिरसाट यांनी शेतकऱ्यांसह वीज वितरण कंपनीच्या वरखेड उपकेंद्रासमोरच ठिय्या आंदोलन केले. तासाभरातच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नरमाईची भूमिका घेत सरसकट कट केलेल्या सर्व शेतकऱ्यांचा वीज पुरवठा पूर्ववत सुरळीत करण्याचे आदेश दिल्याने आंदोलन स्थगित करण्यात आले. गंगापूर वैजापूर तालुक्यातील शेती सिंचनासाठी वापरण्यासाठी रब्बी हंगामाचे दुसरे आवर्तन 8 फेब्रुवारीपासून सुरू केले आहे. सध्या शेतकऱ्यांचा रब्बीचा हंगाम सुरू असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये टरबूज, गहू, हरभरा, कांदे, अद्रक यासारखे अनेक मोसमी पिके उभे आहेत. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
आज या ठिकाणी आपण आलोय वरखेड सबस्टेशन, तालुका गंगापूर या ठिकाणी आलोय. आता काही गोष्टी अर्ध्या तासापासून या ठिकाणी आम्ही बघतोय. नांदूर मधमेश्वर पाटाला पाणी आले, कालव्याला पाणी आल्याच्या नंतर या भागातल्या सर्व डिप्या 22 तास बंद करण्याचे आदेश MSEBच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आहे. तसं पत्र पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता वैजापूर यांनी संबंधित MSEBला दिलेलं होतं आणि त्या अनुषंगाने 16 तारखेपासून 24 तासापैकी फक्त 22 तास लाईट बंद करायची आणि 2च तास शेतकऱ्यांना लाईट द्यायची असं ठरलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे, ठीक आहे, पाणी तुम्ही सिंचनासाठी देतात, मग सिंचनासाठी पाणी देतात, शेतकरी सिंचनासाठी पाणी घेत असतील तर लाईट बंद करण्याचं, डिप्या बंद करण्याचं कारण काय? आणि मुळातच पाटाला जे पाणी आलेलं आहे आता हे कमी दाबानं पाणी आलेलं आहे, त्यामुळं टेलपर्यंत पाणी ते पोहोचत नाही. ही चूक अधिकाऱ्यांची आहे, मात्र याचं खापर शेतकऱ्यांच्या डोक्यावर फोडायचं अशा पद्धतीचा कारभार MSEB आणि MSEB आणि NMCचे अधिकारी करतात आहे. त्यामुळं या ठिकाणी आता मी आलो आहे, मी बऱ्याच वेळपासून या गंगापूर उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता यांना फोन करतो आहे, ते फोन उचलत नाही आहे माझा. त्यानंतर इथले जे असिस्टंट इंजिनियर आहेत आपल्या वरखेड सबस्टेशनसाठी असलेले, तर ते सुद्धा फोन उचलत नाही आहे. आणि या सर्व गोष्टी आता आपल्या मी तहसीलदारांशी आता बोललो आहे, परंतु या सर्व गोष्टी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचं कारण एक की सातत्याने आम्हाला दोषी ठरवलं जातं, आम्हाला चुकीचं ठरवलं जातं, आम्ही अधिकाऱ्यांना दादागिरी करतो असं सांगितलं जातं. आता मुद्दाम आपल्या समोरच मी त्या अधिकाऱ्याचा फोन या ठिकाणी डायल करतोय.